दुपारी जनावरे ओरडू लागली म्हणून गंजीतून वैरण काढताना एका महिलेचा दुःखद आणि दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गुंडे, तालुका पाटण येथे घडली आहे. शशिकला रमेश पाटील, वय पंचेचाळीस असे ह्या महिलेचं नाव आहे. दुपारच्या वेळेस जनावरे ओरडत होती, त्यामुळे शशिकला ह्या आपल्या घराच्या जवळ असलेल्या गंजीतून वैरण काढून त्यांना टाकली. मात्र थोड्या वेळाने घरात गेल्यानंतर त्यांना खूपच अस्वस्थ वाटू लागलं. त्यांच्या डोळ्यासमोर अंधार दाटू लागला आणि त्या घरामध्येच बेशुद्ध झाल्या. त्यांची ही अवस्था बघून घरातल्या व्यक्तींनी लवकर त्यांना जवळच्याच रुग्णालयात दाखल केले. मात्र रुग्णालयात गेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना विषारी घोणस सापाने दंश केल्याची माहिती दिली. हे पाहून घरच्यांना पण धक्काच बसला. त्यांच्यावर उपचार चालू होते, मात्र रात्री उशिरा त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हे विष अंगात खूपच भिनल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्या महिलेने गंजीतून वैरण काढत असताना कधी त्यांना सापाने दंश केला हे सुद्धा समजलं नाही. मात्र ह्या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. शशिकला रमेश पाटील यांच्या पश्चात त्यांना मुले, पती आणि कुटुंब असा परिवार आहे. मात्र अचानक जाण्याने सगळ्यांनाच धक्का बसला आहे. सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे विषारी सापांचा खूपच सुळसुळाट आहे. अशामध्ये स्वतःची काळजी घेणं आणि व्यवस्थित काम करणं तेवढंच महत्त्वाचं आहे.